भाजी करून दाखवते आज. वाल निसून घेतली, धुवून घ्यायची वालला, उकडून घ्यायची, शिजायला टाक. हे गॅस पेटवायचं. आता धुवून घेतली आणि काढून घेतली. कोरडी, तो म्हणतो ना कोरडी कर, करायची करायची सांग पहिली, मग ही काय उकडायला टाकते. ठेवली. करायची वेळेस टाकीन खालवर. हिला उकडून घ्यायची, मग खालवर करायची. मीठ मिरची टाकायची, शेंगदाण्याचं कूट. उकडलेल्या शेंगा काढून घे. आता कढाई ठेवली, आता तेल टाकते. हे बघ, हे बघ, कढी लिंब टाकला, मोहरी टाकली, मिरची टाकली हिरवी, पाणी टाकून धुवून घेतली परत. आता कूट टाकते. हे बघ, मीठ टाकायचे, मीठ टाकले. बघ, बघतो ना. आता हे टाकते शेंगा उकडलेले. कुणा कोणाला आवडते शेंगा कमेंटमध्ये टाका, शेअर करा, लाईक करा.